कार्यक्रमांचे अध्यक्ष सन्माननीय उत्तमरावजी गव्हाले साहेब यांना विनंती करतो की आपण आपले विचार व्यक्त करीत अध्यक्षीय समारोप करावा. उत्तमरावजी गव्हाले सर.
आज नायगाव या ठिकाणी युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने शेतकऱ्यांच्या सुख आणि समृद्धीसाठी शेतकऱ्यांना शाश्वत शेती करण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन करण्यासाठी विभागीय कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी नायगाव तालुक्याच्या तहसीलदार सन्माननीय सौ धम्मप्रिया गायकवाड मॅडम यांच्या शुभहस्ते विभागीय कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तालुका कृषी अधिकारी आदरणीय देवरे साहेब आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव तथा प्रशासक आदरणीय संजय कदम साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी छत्रपती शिवराय यांच्या प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रो, हा कार्यक्रम शाश्वत शेती म्हणजे काय आणि फळबाग, ऑक्सिजनची शेती या सर्व बाबीविषयी आपणाला संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाबुरावजी डोणगावकर, संजय कदम साहेब, तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक तथा सचिव आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे तालुका कृषी अधिकारी देवरे साहेब आणि या संस्थेचे परभणीचे जिल्हा फील्ड ऑफिसर आदरणीय जाधव सर आणि सुर्वे सर आणि उपस्थित या संस्थेचे सर्व तालुका समन्वयक यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं म्हणजे खूप वेळापासून आपण या संस्थेच्या संबंधानं शेतकऱ्यांसाठी आवश्यक असलेली माहिती, जीवन आपलं सुखी जगण्यासाठी आणि उत्पन्नाची शेती करण्यासाठी काय करावं लागते ह्याबद्दलचं सर्व मार्गदर्शन आणि प्रबोधन आपलं झालेलं आहे. खरं म्हणजे या जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी सर्वात दुःखी आहे आणि हे सर्वच संघटना असतील, शासन असेल, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला त्याचं मार्गदर्शन या ठिकाणी होत आहे. तरी पण शेतकरी सुखी का होत नाही, त्यांना अपेक्षित उत्पन्न का भेटत नाही, तर त्यासाठी आपण काय केलं पाहिजे याबद्दलची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. तर मित्रांनो, आपण फळबाग शेती ही आपल्यासाठी कशी महत्त्वाची आहे, खरं म्हणजे मी तुम्हाला फक्त एक उदाहरण सांगेन आणि माझं या ठिकाणी अध्यक्षीय समारोपाचं भाषण संपवेल. माझ्याकडे वीस एक वीस गुंठे शेती आहे, ज्यामध्ये मी शंभर झाडाचं त्या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्याच्यामध्ये पस्तीस आंब्याचे, पंधरा ते वीस जांबाचे, अंजीर, जांभूळ, शेवगा, संत्रा, मोसंबी, नारळ, लिंबू अशा वेगवेगळ्या प्रकारची शेती त्या ठिकाणी फक्त वीस गुंठ्यामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये पंधरा ते वीस पंधरा ते बारा ते पंधरा बाय याच्यामध्ये ते लागवड केलेली आहे. त्या दोन्हीच्या झाडाच्या मधात जे काही म्हणजे रान शिल्लक राहते त्याच्यामध्ये वांग्याचे रोपं लावले, त्याच्यामध्ये एका लाईनमध्ये मिरच्याचे रोपं लावले, एका लाईनमध्ये टमाट्याचे रोपं लावले. तर तुम्हाला सांगतो या एका वर्षामध्ये जवळपास आमच्या या रोपाईमध्ये अंतर्गत जे पीक घेतलेलं आहे दोन चार प्रकारचं, मिरचीचं पीक घेतलेलं आहे, साडेतीन किलो मिरची ह्या एका लाईनमधल्या त्या जा दोन्ही झाडाच्या मधल्या अंतरामध्ये जे लावलेत ते साडेतीन वाळलेली मिरची मला भेटलेली आहे. आणि जवळपास सत्तावीस हजार रुपयाचं टमाटे, वांगे आणि बाकीचे जे काही म्हणजे सोया, शेवगा हे जे रोपं आहेत ह्याच्यातून जे आहे ते आम्हाला उत्पन्न भेटलेलं आहे. आणि दोन लिंबाच्या झाडाला भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी लिंब लागल्यामुळं त्याचा आता म्हणजे नेमकं अंदाज माहीत नाही, परंतु त्याचंसुद्धा उत्पन्न चालू झालं आहे. माझ्याकडं एक पाच गळलिंबाचे झाडं आहेत आणि त्या पाच गळलिंबाच्या झाडातून गेल्या वर्षी छत्तीस गळलिंब विकलो मी. काही सातशे रुपयाला गेले, काही पाचशे रुपयाला गेले, काही चारशे रुपयाला गेले. तर जवळपास सोळा हजार रुपये एक गळलिंबाचं झाड आम्हाला उत्पन्न दिले, ज्याला काहीच खर्च नाही, फक्त पाणी देणे. आणि आता पाच <clears throat> गळलिंबाला जवळपास पंधरा वीस पंधरा वीस गळलिंब लागलेले आहेत. आणि काल एका शेतकऱ्याच्या बैलाला पोटात काहीतरी सुई खाल्ले म्हणल्यामुळं एक गळलिंबू त्यानं पाचशे रुपयाला नेले. आता ते वीस प्रमाणे पाच, वीसा पाचा शंभर, म्हणजे जवळपास एक एक झाड हजार ते दोन हजार रुपये आपल्याला उत्पन्न देणार आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे, तर या अंतर्गत पिकामध्ये वीस गुंठ्यात मी तीन ओळीमध्ये शेंगा घेतलो, तीन थैले शेंगा निघाल्यात आणि बाकीच्या ओळीमध्ये सात ओळ्या आहेत, बाकी त्या चार ओळीमध्ये मी कांदा फेकलो होतो, तर ते म्हणजे पंचवीस क्विंटल कांदा निघाला आहे. वीसनं भाव भेटला मला, वीसनं भाव भेटला, पंचवीस दोन्ही पन्नास, म्हणजे किती रुपयाचा कांदा झाला? कांदा झाला, झाडाला झाडं जिवंत आहेत, झाडाच्या फळातून उत्पन्न मिळते, फक्त शेती म्हणजे वीस गुंठे आहे. तर वीस गुंठ्यात याच्या अगोदर मी फक्त काय घेत होतो तिथं अगोदर तर शेती हे फळबाग शेतीची माहिती नव्हती, तर त्याच्या अगोदर मी तिथं एखाद्या वर्षी मूग घ्यायचा, एखाद्या वर्षी उडीद घ्यायचा. म्हणजे मला कधी पाऊस जर जास्त झाला, शेंगा जर पाण्यावर तरू लागल्या तर चार पायल्या किंवा पाच पायल्या मूग व्हायचे आणि उडीद तीन किंवा चार पायल्या व्हायचे. परंतु मी अंतर्गत शेती आणि फळबाग लावल्यामुळं आता तुम्हाला सांगतो, काही काही व्यापारी आता ते अंजिराची जे आहे ते पाच झाडं आहेत फक्त माझ्याकडं, तर अंजिराच्या झाडाला वीस पंचवीस पन्नास शंभर अशा पद्धतीचं लागलेत. सकाळी उठलं तर घरातले आम्ही प्रत्येक माणसं किमान दोन दोन अंजिरं खाता.
म्हणजे माझं तब्येत चांगली आहे, ऑक्सिजन व्यवस्थित आहे आणि उत्पन्नाचं जे आहे ते वीस गुंठ्यामध्ये आपण कोरडवाहू शेती किंवा पारंपरिक शेतीतून जे उत्पन्न मिळते त्याच्या दहापट उत्पन्न मला आता सुरू झालेलं आहे. मी फक्त ते झाडं लावून चार वर्ष झालेत, अजून तेवढ्या प्रमाणात त्याला फळबाग ला म्हणजे फळधारणा झाली नाही, परंतु एवढ्या चार वर्षाच्या कालावधीमध्ये म्हणजे कुटुंब चलेल, एक कुटुंब पाच लोकांचं घर चलू शकते अशा पद्धतीचं उत्पादन आज त्या वीस गुंठ्यामध्ये चालू आहे. तर शेतकरी मित्रांना माझी विनंती आहे की आपल्याला आता ज्या ठिकाणी तालुक्याच्या तालुका तहसीलदार आलेल्या होत्या, म्हणजे ही संस्था बोगस किंवा तुम्हाला बनवाबनवी करणारी नाही, कारण तसं असेल तर तहसीलदार तालुक्याच्या जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्या येत नव्हत्या. त्याचबरोबर या ठिकाणी तालुका कृषी अधिकारी सुद्धा म्हणून या ठिकाणी आले होते आणि त्यांनी सांगितले की त्याचे त्याचे जे काही गाव लेवलला कृषी सहाय्यक म्हणून काम करतात सरकारी अधिकारी कर्मचारी, त्याच्यासोबत यायचे तालुका फील्ड ऑफिसर आणि त्याचे जे क कामगार जे आहेत कर्मचारी आहेत यांचं संगनमत करून प्रत्येक गावातल्या शेतकऱ्याला फळबाग शेती कशी महत्त्वाची आहे ह्याचं मार्गदर्शन करण्यासाठी तालुका कृषी कार्यालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांना या संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यासोबत संयुक्त कार्यक्रम लावण्याच्या दृष्टीनं शासनाच्या वतीनं या ठिकाणी त्यांनी या आपल्यासमोर या ठिकाणी सांगितलेलं आहे की मा आमच्या कर्मचाऱ्याला या कर्मचाऱ्याच्या सोबत संयुक्त कार्यक्रम करण्यासाठी मी प्रयत्न करतो. म्हणजे ते तालुका कृषी अधिकारी सुद्धा एक शासनाचे तालुका अधिकारी आहेत. आणि त्याचनंतर तिसरे अधिकारी या ठिकाणी आले होते संजय कदम साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे ते शासनाचे सचिव आहेत आणि प्रशासक आहेत. त्यांनी सुद्धा सांगितले की हा उत्तम कार्यक्रम आहे आणि खरं म्हणजे हे शासनाचा उपक्रम असताना सुद्धा ही संस्था एक सामाजिक दायित्व, एक सामाजिक जबाबदारी, एक सामाजिक उपक्रम या नात्यानं आपल्या शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम सुखी समृद्ध करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी हे सामाजिक जाणीवेतून काम करते. आणि खरं म्हणजे या सर्व योजनांचा तुम्हाला सांगतो, एका एकरला ही संस्था तुम्हाला दोन ते अडीच लाख रुपये शासनाकडून अनुदान करून मिळवून देते. या ठिकाणचा जो झाड लावण्याचा खड्डा आहे ह्याचे सुद्धा शासन तुम्हाला पैसे देते. त्या एक दोन एकरला जे कंपाऊंड करण्यासाठी जे पैसे लागतात ह्याचे सुद्धा विशे शासन रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून तुम्हाला अनुदान देते. फळ लाव लावण्यासाठी जे पैसे लागतात त्याचे सुद्धा शासन तुम्हाला पैसे पंचायत समितीच्या माध्यमातून देते. म्हणजे जवळपास दोन ते अडीच लाख रुपये एका एकरी जो खर्च येतो तो अनुदान शासनाकडून मिळते. परंतु जसं बाबुराव डोणगावकर साहेबांनी सांगितलं की पहिलं झाडाचे फांटे रवून आपण अनुदान उचलले, हे सरकारला कळालंय. मग सरकारचं म्हणणं असं आहे की प्रत्यक्ष राबवून तुम्ही त्या ठिकाणी फळबाग योजना असेल, चंदन लागवड असेल, नारळ लागवड असेल, कुठल्याही शासनाच्या योजना प्रत्यक्ष आपण लावायच्या, आपण खर्च करायचा, त्याची उगवण केल्याच्या नंतर त्याचं जतन केल्याच्या नंतर शासन आपणाला त्या ठिकाणी अनुदान देणार आहे. म्हणजे शासनाची अशी इच्छा आहे की तुम्ही तुमच्या फायद्यासाठी करत जरी असल्या तर परंतु याच्यातून जे ऑक्सिजन मिळते हे ऑक्सिजन सगळ्यासाठी मिळते आणि म्हणून ऑक्सिजन असल्याशिवाय माणूस जिवंत राहू शकत नाही. कितीही पैसेवाला माणूस, तुम्हाला सांगतो, एखादा सोन्याचा बंगला या ठिकाणी बांधलेला आहे ते तुम्हाला राहण्यासाठी द्यायला तयार आहेत कोणीतरी सरकारचे लोक, परंतु त्याच्यात ऑक्सिजन नाही, आपण राहू शकता का? सोन्याचा जरी बंगला असला तरी त्या ठिकाणी आपण जिवंत राहू शकत नाही याची जाणीव असल्यामुळं त्या सोन्याच्या बंगल्यात राहायची आपली इच्छा राहणार का, तर त्याच्यामध्ये ऑक्सिजन नाही आणि ऑक्सिजन नसेल तर आपण जिवंत राहू शकत नाही. म्हणून जिवंत राहण्यासाठी आपण या ठिकाणी जगण्यासाठी ऑक्सिजन इतर बाबीपेक्षा सर्वात जास्त ऑक्सिजनची गरज आहे आणि ऑक्सिजन निर्माण करण्याला कुठलाच कारखाना नाही, तर त्याचं एकच कारण आहे, त्याला म्हणजे झाड लावावं लागतं. झाड उत्पन्न देत देत तुमचं संरक्षण करतं जीवाचं आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला उत्पादन बी मिळते, आपल्याला पैसे मिळतात, आपल्या जीवाला सुख मिळते, आपलं जीव समृद्ध राहते, आपलं जीव सुखी राहण्यासाठी ऑक्सिजन मिळते आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी शासन पैसे देते. आणि म्हणून बाकी एक प्रयोग म्हणून तुमच्याकडे जर पाच एकर शेती असेल, एक एकर तुम्ही फळबाग लावा आणि फळबाग लावल्याच्या नंतर किमान तीन चार वर्ष आपल्याला अंतर्गत पीक घेता येते आणि अंतर्गत पीक घेतल्याच्या नंतर चार वर्षाला पाच वर्षाला त्याला फळं लागतात आणि फळाचं उत्पादन सुरू होते आणि हळूहळू त्याच्यातली खरंच म्हणजे नुकसान आहे का फायदा आहे याची आपल्याला जाणीव या ठिकाणी होते आणि त्याच्यातून आपलं उत्पादन वाढते, आपलं सुखी संसार या ठिकाणी निर्माण होते. शेतकऱ्याला फाशी घेण्याची किंवा जीवन संपवण्याची या ठिकाणी गरज भासणार नाही. म्हणून या युवा परिवर्तन संघर्ष विकास समितीच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्याला सुखी समृद्ध करण्याच्या दृष्टीनं आणि नवनवीन शेती करण्याच्या फळबाग योजनेचा लाभ घेण्याच्या दृष्टीनं आपल्या शेतकऱ्याला माहिती व्हावी, आपल्या शेतकऱ्याला योजनेचा लाभ मिळावा या उद्देशाने या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रबोधन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना शेतीविषयी काही माहिती पाहिजे असेल, तुमच्या शेतीच्या मातीतली तपासणी करायची असेल तर इथं विभागीय कार्यालयाचं माननीय तहसीलदार धम्मप्रिया गायकवाड साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व शेतीविषयी माहिती मिळेल. आपण शेतकरी या कार्यालयाचा लाभ घ्यावा, या संस्थेच्या माध्यमातून आपण फळबाग शेती लागवड करावी आणि आपल्या जीवाचं सोनं करावं एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. माझं या ठिकाणी अध्यक्ष म्हणून बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन मान्य शाश्वत शेती व चंदन लागवडीसाठी आजच संपर्क करा. युवा परिवर्तन संघर्ष विकास समिती, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस चोपन्न अठ्ठावन्न एक्क्याण्णव किंवा ऐंशी शून्य सात वीस सत्त्याण्णव एक्क्याण्णव.